लोक प्रारब्धास पुरुषार्थ असं म्हणतात. वेड्या दळलेले परत परत दळताना पुष्कळचं हवेच ओढून जाते. कित्येक लोक प्रारब्ध श्रेष्ठ म्हणतात तर कित्येक पुरुषार्थ श्रेष्ठ म्हणतात. हे मजबूत आधार नाहीत. हे मजूर सकाळपासून संध्याकाळपर्यंत कापड गिरणीमध्ये खूप मेहनत करतात आणि त्यांना काय मिळतं? भाकर आणि चटणी, दुसरं काही मिळतं आणखी? आणि प्रारब्धवादी हात जोडून बसून राहिले तर? अरे वेड्या, लाख रुपये कमाविले तर म्हणतो मी मिळवले, आणि जर नुकसान झालं तर मग परमेश्वरावर जबाबदार. माझ्या ग्रहराशी खराब झाल्या, त्या भागीदाराने मला फसवलं असं बोलतो. हां, आता मी काय करू? अरे वेड्या, तू जिवंत आहेस की मेलेला आहेस? चांगलं केलं तेव्हा सांगत होतास मी केले, चांगलं झालं तेव्हा सांगतोस मी केले, आणि आता सांगतो की परमेश्वरानं केलं. असं सांगून स्वतःची फजिती का करून घेतोस? आणि वरचे ग्रह काहीच करत नाही. तुझ्या आतमध्ये जे 9 ग्रह आहेत ना, तेच तुला नडतात. हटाग्रह, दुराग्रह, आग्रह, सत्याग्रह. आम्ही निराग्रही आहोत. जेथे आग्रह असतो ना तेथे विग्रह असतो. आमच्यामध्ये आग्रह नाही आणि विग्रह कुठून येणार? जेव्हा स्वतः पुरुषार्थ करतो तेव्हा नुकसान कधीच होत नाही. तू स्वतः पुरुष झाला नाहीस तर मूर्खा पुरुषार्थ कसा करणार? पुरुष कोणाचे नाव? खरा पुरुषार्थ तो आहे जो पुरुषार्थ स्वपराक्रम करून मिळून मिळतो. ही प्रकृती जशी नाचते त्याप्रमाणे तू नाचतोस. प्रकृती जशी नाचवते त्याप्रमाणे तू नाचतो आणि वरून म्हणतो की मी नाचलो. ज्यानं क्रोध, मान, माया, लोभ जिंकलं त्याला पुरुष म्हणतात. याच्या उलट क्रोध, मान, माया, लोभ ह्यांनी उलट ज्याला जिंकलं त्याला अबलास म्हणावं लागेल ना. आता बघा, हा जो औषधाचा कारखाना आहे मुंबईमध्ये, अलेम्बिक फार्मास्युटिकल, अलेम्बिक या कारखान्यामध्ये कितीतरी मजूर काम करतात, त्यांची औषधं तयार होतात निरनिराळी, कारखाना एकच. तसंच हा देह, हा शरीरसुद्धा खूप मोठा कारखाना आहे आणि आपोआप चालतो. मूर्खा, रात्री पांघरून घेऊन झोपलास, आतमध्ये शरीरात किती पाचक रस तयार झाला, किती पित्त तयार झाले, याचं कधी तू तपास केलं? अरे या सर्व गोष्टीबद्दल तू किती अलर्ट, किती सावध राहिलं, तुला काय जाणीव आहे? परंतु सकाळी आपोआप सर्व क्रिया होतात, लघवी, शौच हे सगळं तयार होतं, बाहेर पडतं, आवश्यक तत्व रक्तामध्ये मिसळतात. आणि हे जर तू स्वतः चालवण्यास गेला ना, तू स्वतः चालवू शकतो का रे? अरे हे सर्व आपोआप चालते, बाहेरचे का चालणार नाही? तू करतोस असं का म्हणतो? जर जे आपोआप चालणार, रात्री झोपेमध्ये शरीर सहज असतं आणि हे स्वतःच असह्य झालं, लोक म्हणतात की मी स्वतः श्वास घेतो, मी खरा श्वास घेतो, दीर्घ श्वास घेतो, हळू श्वास घेतो. अरे रात्री कोण श्वास घेतो? रात्री जो श्वासोश्वास चालतो तो सामान्य असतो, त्यामुळे सर्वांचे उत्तम तऱ्हेने पचन होते. मनुष्य तर भवऱ्यासारखा आहे ना. आता मी ज्ञानी आहे, पण हा देह भोवरा आहे आणि हा भोवरा आहे तो श्वासानेच चालतो. भोवऱ्याला लावलेली दोरी जशी भोवऱ्याला फिरवते, बरोबर ना, त्याचप्रमाणे श्वास आत जाऊन देहाला गती देतात. तो फिरता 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 गोलांटी उडी खातो आणि आपणास वाटतं तो थांबला, मग थांबून परत फिरावयास लागतो. असं हे सर्व आहे. कडुलिंबाचे प्रत्येक पान, प्रत्येक डहाळी कडू असते, त्यात कडुलिंबाचा काय पुरुषार्थ आहे? हे तर जे बी आहे ते प्रगट होते, जे बी मध्ये आहे ते प्रगट होते. मनुष्य स्वतःच प्राकृत स्वभावाप्रमाणे वागतो, पण मात्र मी केले असा गर्व करतो, मी केले असा अहंकार करतो. त्यात त्याने काय केलं?
या जगात म्हणूनच पुरुषार्थ म्हणून जे बोलतात ती भ्रांतीची भाषा आहे, ती सापेक्ष भाषा आहे. उदय कर्मानं होत आहे, त्याला म्हणतो मी केलं असं म्हणतात, त्याचं नाव आहे अहंकार. पुरुष स्वरूपाचे ज्ञान झाल्यावर होतो, त्यावेळेस मी केले ही भावना नाहीशी होते. आपला हात जरी कोणी सुरीनं कापला ना, त्यावेळी स्वतः ज्ञाता दृष्टा पदात राहणे याला पुरुषार्थ म्हणतात. ज्ञानक्रिया आणि दर्शनक्रिया या आत्म्याच्याच क्रिया आहेत. बाकी सर्व ठिकाणी आत्मा निष्क्रिय आहे. आत्म्याच्या दुसऱ्या कोणत्याही क्रिया होत नाहीत आणि आत्मा ज्ञानदर्शनात राहतो, त्यालाच पुरुषार्थ म्हणायचा. कबीरदासजीच्या बायकोंना मूल होणार होतं आणि त्याच्या आधीच त्या शिशूसाठी प्रकृतीनं दूधपानाची व्यवस्था करून दिली. हे बघून कबीरदासजी म्हणतात, प्रारब्ध पहले बना पीछे बना शरीर, कबीर अचंबा ये है कि मन नहीं बांधे धीर.